लताश्री वरखेडे त्या उपस्थित आहेत. तरी श्री सोनावणे, माननीय श्री सोनावणे साहेब कोण उपस्थित आहेत?
स्वागत, स्वागत, स्वागत.
आपल्याला त्यांनी आपल्या स्वतःच्या संरक्षणासाठी आपण काय केलं पाहिजे यासाठी सुंदर माहिती दिलेली आहे. खूप चांगली उदाहरण.
माजी आमदार राजेश पाटील, जनार्दन पाटील आणि त्यांचे सर्व सहकारी, माजी नगरसेवक यज्ञेश्वर पाटील, दिलीप गोवारी आणि सन्माननीय व्यासपीठ, समोर बसलेले विद्यार्थी विद्यार्थी आणि आमचे मला वाटतं सर्व शिक्षक शिक्षिका हजर आहेत, त्या खास करून तुमचं अभिनंदन, आभार मानतो की आपण छोट्या शब्दामध्ये आपण सगळे जमल्याबद्दल तुमचा आभार मानतोय. डॉक्टर साहेब, आमची अशी कल्पना अशी आहे की या सैनिक संस्था जी आहे की आपण मिलिटरीमध्ये आपल्या मुलांना भाग घेऊ इच्छितात. मला स्वतःला यातलं झिरो नॉलेज आहे, तर आमच्या मुलांना खरं म्हणजे गरज अशी आहे की प्राथमिक प्राथमिक आता त्या मुली आहेत, मुलं आहेत, मिलिटरीमध्ये नुसतं बाडोबर नाही तर बाकीचे पण त्यांच्या बरेच शंभर एका मस्ती शंभर शंभर त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रोजेक्ट आहेत की जे एखादा क्लार्क असेल, डॉक्टर असेल, इंजिनियर असेल, इंजिनियर मेकॅनिकल इंजिनियर असेल, म्हणजे खूप काय त्याच्यामध्ये आहेत ज्या सब्जेक्ट आहेत ते सब्जेक्ट हे मुलांना आमच्या शिकवलं पाहिजे. पहिलं प्राथमिक, जसं आपण एखाद्या शाळेमध्ये आपण कुठे एखाद्या युनिटमध्ये अर्ज करायचा असेल, विनंती अर्ज करायचा असेल, माहिती पाहिजे असेल तर आपण त्याला अर्ज एखादा करतो, ती माहिती घेतो, तिथे जायचं कसं, तिथे पोचायचं कसं. एखाद्या पोलीस भरतीमध्ये सुद्धा आपण जाताना त्याला क्लास सर्टिफिकेट अमुक सगळ्या गोष्टी लागतात, आपण तिथे पोहोचणार कसं काय? मिलिटरीच्या अशा जाताना आपण पोहोचणार काय? माझ्या आमच्याकडे माननीय आमचे आमदार हितेन ठाकूर यांनी इथे मोठा त्यांना गरज, मिलिटरीला गरज होती काही म्हणजे कॅम्प घ्यायचा आणि भरती होती. एक हजार जागेकरता दहा हजार मुलं आलेली, त्याच्याकरता दहा हजार मुलं पूर्ण महाराष्ट्रातून आलेली, दहा हजार मुलं आलेली. बिचाऱ्यांना राहायला जागा नाही तर तरी बाहेर कसं तरी झोपली लोक, जेवण बिवण दिलं आम्ही लोकांना, त्यांना प्रत्येक लोकांना जेवण दिलं. पण आमच्या मुलांना हे शिकवलं पाहिजे की प्राथमिकता पहिलं काय झालं, कसं जायला पाहिजे, कसं उभं राहायला पाहिजे, हे प्रश्न त्यांना पाहिजे.
कशी बॉर्डरवर कसं काम करायचं हे शिकवायचं नाही. मग पहिल्या प्राथमिक आमच्या मुलांना हे शिक्षण पाहिजे की आपण तिथे कसं उभं राहणार, आपल्याला काय करायला पाहिजे, ते काय करू, कुठला सब्जेक्ट घेऊन जायला पाहिजे, हे शिक्षण आम्हाला पाहिजे. आमच्या मुलांना हे शिक्षण पाहिजे. ह्याच्याकरता माझा माझं तुम्हाला एक विनंती दादा, मी मागे पण बोललो की आमच्या मुलांना हे शिक्षण जरुरी आहे की मला कसं उभं राहायचंय. आमचे शिक्षण आता आमचे शिक्षक आहेत त्यांनाही नाही माहिती मिळत, समजा आमचा सब्जेक्टच नाही मिळत तो मिलिटरी डिफेन्स हा आमचा सब्जेक्ट नाही मिळत, पण आपण त्यांना कसं शिकवू शकतो? त्याला आमच्या शिक्षकांना शिकवलं पाहिजे. शिक्षकांना जर याचा क्लास घेतला एखादा की आपण मुलांसमोर कसं जायला पाहिजे, मुलांना काय सांगायला पाहिजे, जर शिक्षकांना समजेल तेव्हा मुलं शिक्षक आमच्या मुलांना सांगतील. तर तशी आपण एक व्यवस्था करा की आम्हाला महिन्यात एक दिवस, महिन्याचा पूर्ण दिवस नाही, महिन्यात दोन दिवस जरी आम्हाला मिळाले आमच्या शाळेला तर आपण बऱ्याचशा शाळेमध्ये आपण हे कव्हर करू शकतो आणि त्यांना प्राथमिक माहिती मिळू शकते. जेणेकरून माझा एकच आहे, आमच्या आमच्या शाळेमध्ये जवळजवळ पहिली ते फर्स्ट ते टेन्थ तक दोन हजार मुलं आहेत. आमच्या शाळेमध्ये दहा दोन हजार मुलापैकी जरी दहा मुलं जरी आमच्याकडनं गेली तरी आम्हाला त्याचा अभिमान आणि आमचा सार्थ अभिमान वाटेल असं मला वाटतंय. तसं मला वाटतं तुम्ही आमच्या मुलांना मुलांना तर द्याच, पण आमच्या जे शिक्षक आहेत त्या शिक्षकांना आम्ही ट्रेनिंग द्यावी अशी विनंती करतो आणि माझं छोटंसं भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.